हॅलो, नमस्कार. Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आंध्रा स्टाईल अंडा करी बनवणार आहोत, जी खूपच टेस्टी आहे आणि ती बनवायला खूपच सोपी आहे. तर तुम्ही जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर तुम्ही माझी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. तुमच्या सपोर्टची भरपूर गरज आहे. तुमच्या सपोर्टशिवाय माझी चॅनल पुढे ग्रो होणार नाही. तर मदत करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर लाईक करायला विसरू नका. तर मग चला आता आपण वळूया आपली रेसिपीकडे. तर त्यासाठी मी इथं एका पातेलीमध्ये काही अंडे घेतलेले आहेत आणि त्यांना आपण आधी बॉईल करून घेणार आहोत. तर आपले अंडे बॉईल होत आहे तोपर्यंत आपण एकीकडे मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक पळी असं तेल घातलेलं आहे आणि तेल छान असं गरम झालं की त्यानंतर त्यामध्ये ह्याप्रमाणे रफली कट केलेला कांदा घालायचा आणि कांदा छान असा सॉफ्ट करून घ्यायचा आधी. त्यानंतर त्याच्यामध्ये तिखट हिरवी मिरची घालायची आणि ती हिरवी मिरचीसुद्धा सॉफ्ट होईपर्यंत कांदासोबत परतून घ्यायची. त्यानंतर तो मसाला थंड झाला की एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा. त्यामध्ये कोथिंबीर, पुदिनाचे पानं, कढीपत्ता आणि आलं लसूण घालायचे आणि ते आपण छान असं स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायचा. त्यानंतर आपण एका कढईमध्ये परत तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये हळद, तिखट आणि मीठ घालून त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण बॉईल केलेल्या अंड्यांना मधी कट मारून त्यांना ह्याप्रमाणे छान असे फ्राय करून घ्यायचे. त्यांना छान गोल्डन होईपर्यंत फ्राय करायचे. तर मग बघा आपले अंडे छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण त्यांना एकीकडे सरकवून तिच्या गॅसवरती दुसरी कढई ठेवायची आणि दोन मोठ्या विलायच्या घेऊन मी खलबत्त्यामध्ये त्यांना कुटून घेतलेल्या आहेत. त्यानंतर कढईमध्ये 3 पळ्या असं तेल घातलेलं आहे. या भाजीला थोडं तेल जास्तीचंच लागतं. त्यानंतर तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं घातलेलं आहे आणि जी वेलची आपण खलबत्त्यात ठेचून ठेवलेली होती ती घालायची. त्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये पेस्ट तयार केली होती ती घालायची आणि त्यामध्ये एक बारीक कट केलेला टमाटर घालायचा. टमाटर अगदी ऑप्शनल आहे, कारण आपण पुढे त्याच्यात चिंच घालणार आहोत, तर टमाटर नाही घातला तरीसुद्धा चालतं.
तर टमाटर लवकर सॉफ्ट होण्यासाठी त्यामध्ये मी भाजीच्या अंदाजाचं जे मीठ असतं ते आता सर्व घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी सुके मसाले घातलेले आहेत. त्यामध्ये मिर्च पावडर, हळद पावडर आणि धने पावडर घातलेला आहे. ही भाजी थोडीशी झणझणीत असते, त्यासाठी मिर्च पावडरचा वापरसुद्धा थोडा जास्ती केलेला आहे. पण आपण त्यामध्ये चिंच घालणार आहोत, जे करून त्याचा थोडा तिखटपणा कमी होतो. तर बघा, आता मसाला छान असा भाजला गेलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी ज्या मिक्सरच्या भांड्यात मसाला तयार केला होता त्याच्यातच पाणी घालून थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि त्याला छान असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चिंचेचं पाणी घातलेलं आहे. चिंचेचं आपण सर्व पल्पसुद्धा घालायचा. त्यानंतर आपल्याला आवश्यक त्याप्रमाणे त्यामध्ये पाणी घालायचं आणि पाणीला छान असं उकड येऊ द्यायची. ह्या पाणीला छान उकड येऊ द्यायची. त्या आपण थोडीशी त्याच्यात साखरसुद्धा घातलेली आहे, जे करून आपली चव छान मेंटेन होते त्यासाठी. आणि ते छान आपलं पाणीला उकड आलं की नंतर त्यामध्ये आपण बॉईल करून ठेवलेले, फ्राय करून ठेवलेले अंडे घालायचे आणि आपली भाजी 5 मिनिटासाठी गॅसवरती त्याचप्रमाणे उकडू द्यायची, जे करून आपल्या अंड्यांमध्ये त्याची चव येते.